सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
गेल्या अनेक महिन्यांपासून बुलढाणा महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करून देखील वरिष्ठ अधिकारी सातत्यानं खालच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवत कर्तव्यात कसूर करत असल्याप्रकरणी आता या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर तसेच त्यांना वाचवणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं पुढाकार घेऊन थेट पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या तक्रारीमुळे भ्रष्टाचारांचे धाबे प्रचंड दणाणल्याचं दिसून येत आहे आणि अधिकारी आता स्वतःला वाचवण्यासाठी धावाधाव करत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं महसूल विभागातील भ्रष्टाचाराविरोधात मोठी मोहीम उघडली आहे. महसूल विभागाच्या इतिहासातील सर्वाधिक भ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करणं आणि भ्रष्टाचाराचे पुरावे वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्याचे सातत्यानं प्रयत्न केला जातोय. असं असून देखील बुलढाण्याचे तहसीलदार असो की उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकारी कोणीही भ्रष्टाचारांवर कारवाई करताना दिसून येत नाही. भ्रष्टाचारांवर कारवाई तर दूरच, परंतु बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे थेटपणे मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांना एका अवैधरित्या जमीन अकृषक प्रकरणात चक्क सढळ हस्ते मदत केली आहे. दुसरीकडे उपविभागीय अधिकारी जाधव यांच्यासमोर पुराव्यानिशी तक्रारी करून देखील त्यांनी केवळ त्या तक्रारींचा अभ्यास करण्यात अनेक महिने घालवत महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी टेकाळेंवर कारवाई करण्यास टाळाटाळ केली आहे. हे सगळं होत असताना दुसरीकडे महसूल आयुक्त कार्यालयातून दोन पत्र मिळून देखील जिल्हाधिकारी पाटील यांच्याकडून म्हणावी तशी खास कारवाई या भ्रष्टाचारासंदर्भात करण्यात आली नाही. या संपूर्ण स्थितीवरून हे दिसून येते की महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी हे भ्रष्टाचारासंदर्भात कायदेशीर कारवाई करणं तर दूरच, परंतु चक्क टेकाळे यांच्यासारख्या भ्रष्टाचारांवर कारवाई तर दूरच, चक्क भ्रष्टाचारांच्या पापात स्वतः प्रत्यक्षपणे सामील होत आहेत. एका मंडळ अधिकाऱ्यासमोर आज बुलढाण्याच्या अख्खा महसूल प्रशासनानं पुरते गुडघे टेकले असून टेकाळेंसमोर तहसीलदार, एसडीओ आणि त्यापेक्षाही वरिष्ठ अधिकारी अक्षरशः लाचारी पत्करत आहेत. यातून महसूल विभागातील भ्रष्टाचार कधीही निपटून काढला जाऊ शकत नाही हे स्पष्ट आहे. या संपूर्ण गंभीर परिस्थितीमुळे अखेर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी थेट बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला भ्रष्टाचार प्रकरणी फौजदारी कारवाई करण्यासाठी तक्रार दाखल करण्यात आली आहे. भ्रष्टाचारांवर कारवाई करण्याची मागणी बुलढाणा ठाणेदारांकडे करण्यात आली आहे. शिवाय महसूलच्या भ्रष्टाचारासंदर्भातील सर्व पुरावे देखील पोलिसांकडे देण्यात आले आहेत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं यापूर्वीही थेट बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे सज्जड पुरावे जमा केलेले आहेत. मात्र एसीबीच्या वतीनं ढिसाळपणा करण्यात येत असून अद्यापही महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी हे राजरोसपणे उजळ माथ्यानं फिरताना दिसून येत आहेत. महसूल विभागातील भ्रष्टाचार अशानं संपण्याऐवजी आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण कारवाई होत नसल्या कारणानं भ्रष्टाचारी अधिकारी हे अधिक उन्मत्त होत असल्याचं दिसतंय. या संदर्भात प्रसंगी न्यायालयीन लढाई देखील लढण्याची तयारी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने सुरू केली असून आता न्यायालयासमोर महसूल विभागातील भ्रष्टाचारांना उघडे पाडल्याशिवाय राहणार नाही असा आमचा निर्धार आहे.
जोपर्यंत महसूल विभागातील एक एक भ्रष्ट अधिकारी आणि अशा भ्रष्टांना वाचवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत ही मोहीम अशीच अविरतपणे सुरू राहील. महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी नियमबाह्य केलेल्या कामांसह करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आणि त्यातून जमा केलेली संपत्ती अपसंपदा जोपर्यंत शासन तिजोरीत जमा होऊन त्या दोषींवर कडक कारवाई होत नाही, आमचा हा पाठपुरावा असा सुरू राहणार असून अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.